आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील चार पदरी उड्डाणपुलाचं लोकार्पण आज संध्याकाळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. सुमारे 246 कोटी रुपयांच्या खर्चाच्या 2.3 किलोमीटर लांबी असलेल्या या उड्डाणपुलामुळे विद्यापीठ कॅम्पस चौक ते वाडी पोलीस ठाणे यातील प्रवासाचा वेळ 25 मिनिटांवरून 8 मिनिटांवर येणार आहे. यामुळे वाडी परिसरातील वाहतुकीची वर्दळ कमी होणार आहे. याच कार्यक्रमात नागपूर अमरावती मार्गावरील व्हरायटी चौक ते भोले पेट्रोल पंप चौक आणि विद्यापीठ परिसर चौक ते वाडीपर्यंत रस्त्याचे व्हाईट टॉपिंग सिमेंट काँक्रिटीकरण बांधकामाचं देखील लोकार्पण होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून आणि दक्षिणात्य अभिनेत्री रेवती यांच्या दिग्दर्शनातून साकारलेल्या अंबाझरी इथल्या लाईट, साऊंड आणि मल्टीमीडिया शोचं लोकार्पण उद्या रविवारी संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती असेल. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीनं निर्माण करण्यात आलेल्या या प्रकल्पाला स्वामी विवेकानंद कहाणी अनुभूती की असं नाव देण्यात आलंय. स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावर आधारित हा शो असणार आहे. हा देखावा 69 फूट लांबीचा असून उंची 34 फूट आहे. इथं 300 प्रेक्षकांची आसन व्यवस्था देखील असेल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्या रविवारी मोबाईल मेडिकल युनिट रुग्णवाहिकेचं लोकार्पण होणार आहे. वर्धा मार्गावरील एनरिको हाईट्स इथं सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होईल. भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्था आणि बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं या रुग्णवाहिकेचं संचालन होणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांची आरोग्य तपासणी या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून होईल. पहिल्या टप्प्यात नागपूर जिल्ह्यातील 22 गावांची निवड करण्यात आली आहे. या गावांमध्ये जाऊन रुग्णवाहिकेच्या माध्यमातून रक्त तपासणी, रक्तदाब आणि मधुमेह तपासणी केली जाणार आहे. एकाकीपणामुळे ज्येष्ठांमध्ये नकारात्मकता निर्माण होते. आपण कुटुंबाला जड झालोय अशी भावना निर्माण होते. त्यांच्या मनातील ही भावना दूर व्हावी आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण व्हावा या दृष्टीनं कार्य करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन गडकरी यांनी आज नागपुरात केलं. सक्करदरा इथल्या तेली समाजाच्या सभागृहात ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचं वार्षिक अधिवेशन आयोजित करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी लंडनमध्ये कथित वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना पुण्याच्या विशेष न्यायालयानं समन्स बजावलं आहे. 23 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर राहून बाजू मांडण्याचे आदेश त्यांना दिले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.